छत्रपती संभाजीनगर शहरातील आरजे इंटरनॅशनल स्कूलमध्ये विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी नवनवीन शैक्षणिक उपक्रम राबवले जातात. यावर्षी देखील स्कूलच्या वतीने विज्ञान प्रदर्शन भरवण्यात आले होते. या प्रदर्शनाचे आकर्षण म्हणजे विद्यार्थ्यांनी बनवलेल्या रोबोटने प्रमुख पाहुण्यांना कात्री आणून दिली होती. यावेळी प्रदर्शनाचे मुख्य पाहुणे म्हणून संपूर्ण महाराष्ट्रभर जलसंवर्धन योजना राबवणारे प्रसिद्ध भूगोलतज्ञ गिरीश महाजन आणि गोदावरी सिंचन विकास महामंडळाचे मुख्य वित्त अधिकारी किरण कुमार धोत्रे, शाळेचे अध्यक्ष राघवेंद्र जोशी, उपाध्यक्ष राजदीप सिंह चावला, सचिव परमेश्वर सोळुंके, मुख्याध्यापिका शिल्पा पाठक आणि उपमुख्याध्यापक गजानन जोशी हे सर्व मान्यवर उपस्थित होते. शाळेच्या भावी तरुण शास्त्रज्ञांनी पर्यावरणीय शाश्वतता, अभय ऊर्जा आणि भौतिकशास्त्राच्या तत्वांचा शोध घेणाऱ्या प्रकल्पांसह पर्यावरण वाचवा, प्रदूषण रोखा, पाणी वाचवा असे संदेश देणारे प्रकल्प सादर करून पालक आणि पाहुण्यांना चकित केले. यावेळी पूर्व प्राथमिकचे छोटे छोटे वेगवेगळ्या वेशातील भावी वैज्ञानिक आणि त्यांचे प्रकल्प बघून उपस्थितांच्या डोळ्यांचे पारणे फिटले. यावेळी उपस्थित भूगोल तज्ज्ञ गिरीश महाजन यांनी सर्वांना जलसंवर्धनाचा संदेश देत विद्यार्थ्यांचे वैज्ञानिक ज्ञान वाढावे म्हणून विज्ञानाची पुस्तके घेण्यासाठी शाळेच्या ग्रंथालयास 5000 रुपये देणगी दिली आहे. तर गोदावरी सिंचन विकास महामंडळाचे मुख्य वित्त अधिकारी किरण कुमार धोत्रे यांनी विद्यार्थ्यांच्या अफाट कल्पनाशक्तीची स्तुती केली.
मी मिसेस विनिता राम कुलकर्णी. माझी दोन मुलं या विद्यालयामध्ये शिकत आहेत. माझी मोठी मुलगी इयत्ता पाचवीमध्ये आहे आणि मुलगा पहिलीमध्ये आहे. साधारण मागील 8 वर्षांपासून माझे आणि शाळेचे ऋणानुबंध आहे. या शाळेमध्ये दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील विज्ञान प्रदर्शन भरविण्यात आले. शाळेतील विज्ञान प्रदर्शन पाहत असताना असं लक्षात आलं की अगदी 5 वर्षांच्या मुलापासून ते नववीपर्यंतच्या वेगवेगळ्या वर्गातील विद्यार्थ्यांनी खूप सुंदर पद्धतीने विज्ञान प्रदर्शनामध्ये सहभाग नोंदवला व अतिशय छान छान प्रयोग त्यांनी केले, ज्याच्यामध्ये जंक फूड काय असतं, सोलार वॉटर पॉवर इरिगेशन काय आहे, ॲसिड रेन काय आहे, रोबोट कसा तयार केला जाऊ शकतो, रोबोटपासून आपण काय काय काम करून घेऊ शकतो, कच्चा हाऊस, पक्का हाऊस, ट्रान्सपोर्टेशन सिस्टीम आणि असे कित्येक, म्हणजे अगदी उदाहरणांची नावं घ्यायची झाली तर वेळ पुरणार नाही, इतके सुंदर सुंदर प्रयोग जे आहेत ते विद्यार्थ्यांनी या ठिकाणी सादर केलेले आहेत. हे प्रयोग अतिशय चांगल्या पद्धतीने सादर करण्यामागे निश्चितच शाळेचे आणि शाळेतील शिक्षकांचे अमूल्य असे मार्गदर्शन विद्यार्थ्यांना लाभले आहे, हे निश्चितच.
नमस्कार, मी परमेश्वर सोळुंके, सेक्रेटरी, RJ international school, Chhatrapati Sambhajinagar. दरवर्षीप्रमाणे आमच्या शाळेमध्ये विज्ञान आणि गणित.
या दोन विषयाच्या संदर्भामध्ये प्रदर्शन भरवलं जातं, मोठ्या प्रमाणात भरवलं जातं. आणि हे फक्त आमच्या शाळेच्या विद्यार्थ्यां किंवा पालकासाठीच नसून हे शहरामधल्या सर्वसाठी खुलं असतं. पहिली ते दहावी या वर्गाचे सरासरी 1000 विद्यार्थ्यांचं आज याच्यामध्ये सहभाग आहे. 100% विद्यार्थ्यांचा सहभाग या प्रदर्शनामध्ये असतो आणि यामध्ये विज्ञानाचे वेगवेगळे प्रोजेक्ट्स, गणिताचे वेगवेगळे प्रोजेक्ट्स हे स्वतः मुलांनी बनवलेलं आहे, मुलांनी आणि शिक्षकांनी बनवलेले असतात. याच्यामध्ये त्यांचा फार मोठा वाटा असतो आणि चंद्रयान आहे, पोल्युशनवर आहे, सायन्सवर आहे, टेक्नॉलॉजीवर आहे, आर्टिफिशियल इंटेलिजन्स याच्यावर आहे. या सर्व वेगवेगळ्या बाबीवर आमच्या मुलांची जी काही कला आहे, कलागुण आहेत किंवा त्याच्यातलं जे इंटेलिजन्स आहे हे समोर यावं, पालकासमोर यावं, समाजासमोर यावं म्हणून सर्वांनी शिक्षक, इतर कर्मचारी वर्ग, शाळेच्या मुख्याध्यापिका शिल्पा पाठक मॅम या सर्वांनी अहोरात्र मेहनत करून इव्हन याच्यामध्ये पालकांचा सुद्धा माझ्या मोठा वाटा आहे आणि सहभाग हा 100% पालकांचा असतो.
A very good morning all. मी निलिमा मनोज टाक. माझा मुलगा राघव टाक फिफ्थ स्टँडर्डमध्ये आहे तो. दरवर्षीप्रमाणे ह्यावर्षी पण RJ international स्कूलनी अत्यंत सुंदर असं सायन्स आणि मॅथ्स एक्झिबिशन ऑर्गनाईज केलं आहे. आणि सर्वात वाखाणण्याजोगी गोष्ट ही आहे की ह्या एक्झिबिशनचं जे उद्घाटन झालेलं आहे ते मुलांनी बनवलेल्या रोबोटनी सीझर आणून दिली आणि मग उद्घाटकांनी त्या एक्झिबिशनचं उद्घाटन केलेलं आहे. आणि म्हणजे from senior KG till 10th standard सगळ्याच मुलांनी अत्यंत उत्कृष्ट अशा प्रकारचे सायन्स आणि मॅथ्स प्रोजेक्ट्स बनवलेले आहेत.